व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात आले. यामध्ये पुणे जिल्हा औद्योगिक केंद्राचे व्यवसाय निरीक्षक के. बी. हवालदार यांनी उद्योग कसा करावा, उद्योग सुरू करताना व करत असताना येणाऱ्या अडचणी कोणत्या, त्या अडचणींवर मात कशी करावी याविषयी विद्यार्थ्यांना माहिती दिली. तसेच उद्योग सुरू करण्यासाठी शासनाच्या प्रधानमंत्री रोजगार निर्मिती योजना, मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना व जिल्हा उद्योग केंद्रांतर्गत येणाऱ्या विविध योजनेचीही माहिती दिली.
ठीक आहे. आता हे कागदपत्र कोणते? तर या योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी साईट आहे PMEGP e portal, PMEGP e portal किंवा EVIC online application. या पोर्टलवर तुम्ही गेले का तुमचा त्या ॲप्लिकेशनचं पोर्टल ओपन होतं, त्याची तुमची वैयक्तिक माहिती भरायची आणि त्याला डॉक्युमेंट्स अपलोड करायचे. डॉक्युमेंट्स काय लागतात? तर पहिली गोष्ट फोटो, दुसरी गोष्ट तुमचं आधार कार्ड, तिसरी गोष्ट शैक्षणिक कागदपत्र, चौथं तुमचा प्रोजेक्ट रिपोर्ट, पाचवा तुमच्या जातीचा दाखला वगैरे काही असेल तर, ग्रामीण भाग असेल तर लोकसंख्येचा दाखला. आता लोकसंख्येचा दाखला कशासाठी? तर ग्रामीण भागासाठी अनुदानाचा जो टप्पा आहे तो 10% जास्त आहे, त्यासाठी लोकसंख्येचा दाखला ग्रामीण भाग असेल तर ते आवश्यक आहे.
संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दीपक पायगुडे यांच्या संकल्पनेतून व महाविद्यालयाचे प्राचार्य व लोकसेवा प्रतिष्ठानचे संचालक नरहरी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे नियोजन प्राध्यापक अफरोज मुलानी व प्राध्यापिका ऋतुजा कुलकर्णी यांनी केले, तर प्राध्यापिका नम्रता घुले यांनी विशेष सहकार्य केले. सूत्रसंचालन विद्यार्थिनी सृष्टी वाघोले हिने केले. आकांक्षा बोरकर हिने आभार मानले. यावेळी प्राध्यापिका दीपाली भंडारी, प्रियंका व्यवहारे, सोनाली चव्हाण, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते.